एका साधूने एका कुत्र्याला पाहिलं व दगड फेकणार इतक्यात तो कुत्रा म्हणाला, साधू महाराज, मी तुम्हाला तर काहीच केलं नाही, तरी तुम्ही मला का शिक्षा देत आहात? साधू म्हणाला, तुझ्यात तीन दोष आहेत. पहिला दोष, तू कधी जमिनीवर सरळ लघवी करत नाही, कायम एक पाय उचलून ते काम करतो. दुसरा दोष, तू काय कुठल्याही भिकारी असणाऱ्या माणसाला किंवा स्त्रीला विनाकारण भुंकतो. आणि तिसरा दोष, सगळ्यात महत्त्वाचा दोष म्हणजे रात्री जेव्हा जग झोपतं तेव्हा तू मोठ्या मोठ्या आवाजात भुंकून लोकांची झोपमोड करतोस. कुत्रा साधूजवळ गेला आणि म्हणाला, महाराज, आपण म्हणता ते तिन्ही दोष माझ्या जमातीत आहेत, पण ते दोष आहेत की नाहीत हे मला माहीत नाही. पहिला दोष म्हणजे आम्ही कुत्रे जमिनीवर न लघवी करता वर पाय उचलून लघवी करतो, ते या कारणामुळे की कुणी त्या जमिनीवर आत्ताच जर पूजा केली असेल तर. दुसरा मुद्दा म्हणजे भिकारी लोकांना आम्ही कुत्रे का भुंकतो याचं कारण सांगू तर या भिकारी लोकांना खरंच मागायची अक्कल नाही. ते कुणाकडे कधीही कुठेही काहीही मागत बसतात. देणारा देव एवढा सर्वाक्षी, सर्वव्यापी, जगन्नियता, सर्व शक्तिमान आहे, त्याला मागायचं सोडून साधारण माणसाला मागत बसतात. तिसरा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे रात्री आम्ही कुत्रे सगळ्या माणसांना भुंकून एवढंच सांगत असतो की देवाने जो वेळ आपल्याला दिला आहे तो थोडा आहे, त्या वेळात देवाचे नामस्मरण करा, जप करा, भक्ती करा, झोपेत वेळ जरा कमी घालवा.